तथागत गौतम बुद्ध एकदा जंगलातून चालले होते. तेवढ्यात सगळे लोक ओरडली, तथागत गौतम बुद्ध या बाजूने जाऊ नका, इकडे अंगुलीमाल राहतो जंगलामध्ये, तो तुम्हाला ठार मारेल. पण तथागत गौतम बुद्धांनी त्यांचा मार्ग सोडला नाही, झपझप पुढे गेले. तेवढ्यात अंगुलीमाल सुरा घेऊन धावून आला आणि थांब म्हणाला गौतम बुद्धाला. गौतम बुद्ध म्हणले, मी तर केव्हाच थांबले, तू कधी थांबणार? मग असं म्हणाल्यावर गौतम बुद्धांनी त्याला सांगितलं, हा मार्ग सोड, थांब आणि माणसं मारायचे नाहीत आणि माझा अहिंसा धर्म तुला सांगतो, हिंसेचा धर्म सोडून दे. मग अंगुलीमाल तथागतांना शरण आला आणि म्हणाला, लोक माझ्याकडे संशयाने पाहतील, मी काय करू, मी वाईट आहे, रानटी आहे, क्रूर आहे. गौतम बुद्ध म्हणले, झालेलं मागचं सोडून दे आणि बौद्ध धर्माचा मार्ग स्वीकार आणि तुला धम्म दीक्षा देतो.